कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथे ग्रामपंचायत सोनेवाडी व गुडघे कुटुंबीय यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी दौलतराव दशरथ गुडघे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एम्स जोधपूर येथून सुवर्णपदक प्राप्त केलेले, मुंबई येथे एशियन हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये कार्यरत असलेले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल दत्तात्रय गुडघे यांनी हृदयरोगाशी संबंधित जवळपास एकशे पासष्ट महिला व पुरुष रुग्णांची मोफत तपासणी करून औषधोपचार केले व पुढील मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद शाळेत सी पी आर प्रशिक्षण कार्यक्रम देखील घेतला व तेथील विद्यार्थ्यांना सी पी आर बाबत मार्गदर्शन केले. डॉक्टर राहुल गुडघे हे कैलासवासी दौलतराव गुडघे यांचे नातू आहेत. सदर प्रसंगी संजीवनी आयुर्वेदा रुग्णालयाच्या माध्यमातून मोफत औषधे पुरवण्यात आली. Doctor Shubham Gaikwad, doctor Mansi Patil, doctor Sangram Pable, doctor Gaurav Thorat, doctor Purva Udar, doctor Jayashree Rajwade, doctor Sanika Dakwale, Anand Wagh, Jayashree Khillari, Shrimati Pawar, Asha Phatangare, Rohini Chavan, Mandakini Gudge, Machhindra Gudge, Shriyut Khare यांनी सहकार्य केले. यावेळी सरपंच शकुंतला गुडघे, उपसरपंच संजय गुडघे, विश्वनाथ जावळे, शिवाजी जावळे, निरंजन गुडघे, आनंदा जावळे, बाबासाहेब फटांगरे, डॉक्टर संदीप दिघे, धर्मा जावळे, संदीप गुडघे, दगू गुडघे, किशोर जावळे, शशिकांत लांडगे, राजेंद्र गुडघे, आबासाहेब जावळे, शिवाजी गुडघे, धनंजय माळी, धीरज लांडबले आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
मी doctor Rahul Gudge, consultant interventional cardiologist, Asian Heart Institute, Bandra Kurla Complex, Mumbai. आज मी अ, सोनेवाडी हे माझ्या मूळ गावी आलेलो आहे आणि याचं कारण म्हणजे आपल्या गावातील अ, रहिवाशांसाठी मोफत हृदयरोग तपासणी शिबिर माझे आजोबा अ, कैलासवासी दौलतराव दशरथ गुडघे यांचे अ, पुण्यस्मरण या याचे औचित्य साधून आज हे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. शिबिर आयोजित करण्याचे कारण म्हणजे आपला आमचा जो भाग आहे कोपरगाव तालुका, त्यामध्ये सोनेवाडी गाव, पोहेगाव ह्या भागात हृदयरोगसाठी लोकांना अ, सारखं शिर्डी, नाशिक ह्या भागात जावं लागतं. तर त्यांची ही अ, अवस्था बघून आणि त्यांची जी अ, हृदयरोगची ज जी गरज आहे ती बघून मी इथे कॅम्प आयोजित करण्याचं ठरवलं आणि अ, असेच हे कॅम्प मी दर महिन्याला आमच्या गावासाठी आणि आसपासच्या पंचक्रोशीतील गावांसाठी आयोजित करणार आहे, जेणेकरून लोकांना या अ, सुविधेचा लाभ घेता येईल आणि त्यांची हेळसांड ही थांबेल आणि त्यांचं सारखं नाशिक किंवा अ, दूर ठिकाणी जाऊन हृदयरोग तपासणी करून घेण्याची त्यांची अडचण आपल्याला अ, थांबवता येईल. धन्यवाद. हे अ, हृदयरोग तपासणी शिबिर आहे, ही फक्त सुरुवात आहे. पुढे भविष्यातही असेच अ, शिबिर दर महिन्याला गावात आयोजित करण्याचे माझे मानस आहे. त्याने गावातील लोकांना खूप फायदा होईल आणि गावच्या आसपासमधील लोकांनाही त्याचा लाभ उठवता येईल. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशन पवार, कोपरगाव.